श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात गेल्या वर्षभरात कांदा विक्रीमध्ये सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती देशात अव्वल स्थानावर, जिल्ह्यात पशुगणनेचं काम पूर्ण आणि उजनी धरणातील जिवंत पाणीसाठा संपला, उपलब्ध पाणीसाठा पिण्यासाठी राखीव. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. गेल्या वर्षभरात कांदा विक्रीमध्ये सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती देशात अव्वल स्थानावर राहिली आहे. गेल्या आर्थिक वर्षात सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक हजार चारशे कोटी रुपयांहून अधिक कांद्याची उलाढाल झाली. बाजार समितीमध्ये एकोणसत्तर लाख तेहतीस हजार क्विंटल कांद्याची आवक झाली होती. देशभरात नाशिक जिल्ह्यातील लासलगाव, पिंपळगाव बसवंत, उमराणे यानंतर मध्य प्रदेशातील इंदोर या बाजार समित्यांमध्ये सर्वाधिक आवक असायची. मात्र या सर्व बाजार समित्यांना मागे टाकत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अव्वल स्थानावर आली आहे. सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या पशुगणनेचं काम शंभर टक्के पूर्ण झालं आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास एक हजार चारशे साठ गावं, वाड्या वस्त्यावर फिरून जनावरांचं सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलं. यामध्ये गाई, म्हशी, मेंढ्या, शेळ्या, कोंबड्या, गाढवं, वराह, बकऱ्या, घोडे, उंट, खेचर आणि रेड्यांची गणना करण्यात आली आहे. देशभरात झालेल्या सर्वेक्षणाची माहिती एकत्रित करून त्या माहितीचा अहवाल पंतप्रधानांच्या हस्ते प्रकाशित करण्यात येणार आहे. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात चैत्री वारी निमित्तानं जवळपास दोन कोटी छप्पन्न लाख रुपयांचं उत्पन्न विविध मार्गाने जमा झालं आहे. लाडू प्रसाद, देणगी, भक्तनिवास, पूजा अशा विविध मार्गानं हे उत्पन्न मिळाल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. चैत्री वारी निमित्तानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसंच परराज्यातून जवळपास तीन लाख भाविक आले होते. सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या पुराचं पाणी वळवून दुष्काळी भागात देण्यासाठी तयार करण्यात आलेल्या कृष्णा फ्लड डायव्हर्शन प्रकल्प हा आशियाई बँकेच्या मदतीनं राबवण्यात येणार आहे. त्याचं सर्वेक्षण करण्यासाठीची मंजुरी यापूर्वीच देण्यात आली आहे. आता याचा डी पी आर आराखडा तयार करून अंतिम मंजुरीसाठी पाठवण्याचे आदेश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. या प्रकल्पामुळे माण आणि खटाव या तालुक्यांसह सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. तसंच जिल्ह्यातील हजारो एकर शासकीय पडीक जमीन मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीसाठी करार पद्धतीनं देण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असल्यानं हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि फायद्यासाठी असून पर्यावरणपूरक आहे.
हा प्रकल्प पूर्ण झाल्यास शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध देण्यास मदत होणार आहे. मात्र अनेक ठिकाणी स्थानिक नागरिक अथवा इतर सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून या कामाला अडथळा निर्माण करण्याचा प्रकार सुरू असल्याच्या तक्रारी वीज वितरण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे केल्या आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या तक्रारींची गांभीर्यानं दखल घेतली असून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पाबाबत जर कोणाच्या अडचणी असतील तर त्यांनी संबंधित तालुक्याचे तहसीलदार, प्रांताधिकारी अथवा जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा आणि अडचणींचं आणि शंकांचं निरसन करून घ्यावं. परस्पर कामाला अडथळा अथवा आडकाठी निर्माण करू नये, अन्यथा संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला आहे. सोलापूरची वरदायिनी असलेल्या उजनी धरणातील जिवंत पाणीसाठा संपला आहे. त्यामुळे धरणात आता त्रेसष्ट टक्के मृत पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे उजनी धरणातून सिंचनासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचं पाणी बंद करण्यात आलं आहे. तर धरणात उपलब्ध असलेला पाणीसाठा पिण्यासाठी राखीव करण्यात आला आहे. दुसरीकडे सोलापूर शहर आणि जिल्ह्यात तापमानाचा पारा सातत्यानं वाढत चालला आहे. गेल्या महिन्याभरापासून टप्प्याटप्प्यानं तापमानात वाढ होत आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सविता म्हस्कर यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.